हो, <laughs> कुठे गेलता? ये तिथं, इथं बस, इथं बस. हे बघ कोण आहे बघ. चला इकडे ये. डिशुम यो डिशुम. जाई तू काजी आली, आजी देते पटका आता. आली रे, आली रे आजी.
कुठ निघाला? कुठ निघाला?
आता देते फटका आजी.
बस तिथं.
इथं बसून खेळ, चल. बसून खेळ.
दोरी बाहेर किती
मग बांधायला घेतलेली का नाही?
या पोरग ए इकडे इकडे.
ए इकडे पळे तिथं बस, इथं बस, इथं. चल घरात नाही तर चल. पप्पाचा मोबाईल घे. तो तिथं आहे टेबलवर, टीव्ही खाली, टीव्ही खाली घे. चलो, welcome guys. Hi Rajput boy, कहाँ से हो? हाय अक्षय फौजी, कैसी हो? मैं मस्त.
तो का आला बघ.
इकडचा दरवाजा बंद कर. चल पप्पाचा मोबाईल घे तिकडं. चला चला चला, पप्पा मोबाईल घे. हा चल, दरवाजा बंद कर. पप्पा आहे बाहेर. पप्पाचा मोबाईल घे. हाय हाय फ्रेंड्स. हा भुया नाही. ए बघ, हे पप्पाचा मोबाईल घे. हे बघ जर पप्पाचा मोबाईल. आबू ह्याला घ्यावं थोड्या वेळ.
मैं महाराष्ट्र से हूँ. हाय दत्ता केदार, कैसे सभी लोग? नए लोग ज्वाइन हुए हो तो चैनल को सब्सक्राइब करो. त्याला क्या 5 मिनट. हाय गाइस, कैसे सभी लोग? चाय वगैरह ले लिया सबने? हाय अक्षय फौजी, कुठून आहात? नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Welcome friends. Good evening. Hi Abhinav Sharma. Hi Hanuman, कैसे हो? जय श्रीराम. कसे आहात सर्वजण? नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. कुठून बोलत आहात? महाराष्ट्र. Thank you. Hi Sushil, कसे आहात सर्वजण? नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लाईट लाईट स्माईल भी सुपर है. Thank you. कुठून बोलत आहात तुम्ही सर्वजण? कमेंट करा. महाराष्ट्रातून कोण कोण बोलते? हाय रामदास क्षीरसागर, श्रीराम. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सुशील मुंबई, अच्छा. बाल मत खोलिए, बवाल हो जाए.
त्याला उघडून द्या, उघडून द्या की बसल ती, नाही तर राहू द्या. 5 मिनिट घ्या फक्त त्याला तिकडून. गाव कुठले आहे? सोलापूर. नको, उघडून नकोच. फोन लावते पप्पाला सारखंच. लावला त्यानं, बोलत नाही, नुसतं चालू करते फोन. तुम्ही कुठले आहात दत्त केदार? सुशील प्रॉपर मुंबईचेच की? जय माताजी, तुळजापूर, रामदास शिरसाट. अच्छा, बीड. आम्ही बार्शी तुळजापूर रोडवरचं गाव आहे माझं, बावी. हाय संदीप. मुझे लगता है कि दी सिस्टर डर गई कमेंट से, दीदी बोलता हूँ. ठीक आहे. कुठून आहात अभिनव? बावी, डिस्ट्रिक्ट धाराशिव. नाही, सोलापूर. बावी दोन आहेत तिकडं, दुसरी आहे वाटते धाराशिवला. योगिता क्यूट दिसते तू. Thank you jack. कुठून आहात तुम्ही? वैसे मैं आपको बता दूं, मैं बेंगलुरु से करता हूँ और 12th class में पढ़ता हूँ. आपसे बहुत ज़्यादा छोटा हूँ. अच्छा, मुझे लगा आपकी शादी हो गई है. आपका झुमका बरेली बाजार में गिर गया क्या? पहनी नहीं हो? हाँ, गया है, घूमने गए. आम्ही गोदावरी उगमस्थान जिथे ते आमचे गाव. ओके. संतोष रंगोले, योगिता, मी कल्याणवरून. मी पण कल्याणलाच असते, पण आत्ता गावी आले. पाऊस चालू आहे का? होऊन गेला पाऊस. स्लॅबवरचं पाणी येतंय खाली. शेतातून लाईव्ह चालू का? हो, शेतात घर आहे. संदीप सूर्यवंशी, कौन मत पीछे. शादी तो बिल्कुल भी नहीं करना बाबा. नीला ड्रम में नहीं डालेगी. हॅलो, कल्याणला कुठे राहते तू? कल्याण वेस्ट. का से हो जे? काय लावले शेतात? सोयाबीन आहे.
पावसानं कसं झालं ते. समोर ऊस आहे. मी पण कल्याण वेस्ट राहतो. अच्छा, कुठे? ऊसाचा. पुण्याची का सातारा? सोलापूर. गाव सोलापूर, राहायला कल्याणला असतो. आप always happy to all in the family. Thank you. शुभ दुपार बहिणाबाई. घुमा दोगे क्या? हाँ, घूम लो ना. मुझे भी ज़्यादा पता नहीं है मुंबई का, मैं ज़्यादा नहीं घूमी हूँ. तुम्ही रक्षा खडसे सारखे दिसता. कोण कोण आले? महाराष्ट्रातून कोण कोण आहे? प्रदीप साळवे, मी तुमच्या लाईव्हला नवीन आहे. तुमचं गाव सांगू शकता का? बावी. मॅडम, कशा आहात? तुम्हा कुठ? नामदेव मोहिते, मी मस्त आहे. तुम्ही कसे आहात? सोलापूर. तुम्ही पुण्याला? विठ्ठल देशमुख, पुण्याला नाही. श्रावण बेडके, हाय. पुरुषोत्तम खोतकर, तुम्ही कुठून आहेत? मी सोलापूर डिस्ट्रिक्टमधून आहे. सध्या गावी आलेली आहे. कल्याणला राहायला असते. प्रदीप साल्वे, मी आहे महाराष्ट्र, जळगाव जिल्ह्यामधून. ओके. मराठी कमी राहतात ना ऑनलाईन, म्हणून विचारलं. तुमच्या आवडीचे महापुरुष कोणते? आपलेच छत्रपती शिवाजी महाराज. शुभम जाधव, हाय. कोणते गाव सांगितले तुम्ही? बावी. कसे आहात सर्वजण? कोणी कोणी सबस्क्राईब केलंय चॅनलला? नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
हाय अरुण, कहाँ से हो? हाय सीताराम. अर्जुन, कशा आहात? मी मस्त आहे. हाय अशोक, कशा आहात? Abhinav, okay, bye bye, tata bye bye. संत, तुम्ही सांगितलं नाही मी पार नाकाला म्हणजे मला नाही समजलं. हाय देवीदास, जय जिजाऊ, जय शिवराय ताई, thank you. Hi GB. Sitaram Pandhare, कोणते गाव? सोलापूर. वसंत गोसावी, हाय. नितेश मॅडम कुठून आहात? सोलापूर. सचिन हाय, नमस्ते. The doctor and tomorrow is all. Hi Vaibhav, कुठे आहे ताई? खूप छान. राजू बरोबर, thank you. मी गावाकडे आहे. आंटी, झाले का चाय पाणी? हो, झाले. श्रावण, नांदगाववरून बोलतो. नांदगाव कुठे आले? महाराष्ट्रातून कोण कोण आहेत असं का विचारलं? कारण UPवाले असे कमेंट पण वेगळा करतात आणि UPवाले जास्त असतात ना ऑनलाईन, म्हणून विचारलं. हाय अशोक. हाय शेख. प्रॉपर सोलापूर नाही, सोलापूर डिस्ट्रिक्ट. मॅडम, लवकर लाईव्ह आहात. हो. शेख, तुमच्या गावात माझा मित्र राहतो कैलास. कोण? सरनेम काय? हाय राम लातूरकर. हाय राजेश. जयेश ताई, लाईक डन. सबस्क्राईब पण करून घ्या चॅनलला. मी कल्याण वेस्टला पारनाका माहीत आहे का तुम्हाला? मी तिथे राहतो. हो, माहीत आहे, जवळच राहते. जळगाव जिल्हा. अच्छा, नांदगाव जळगाव जिल्ह्यात आहे का? ओके. सीताराम पांढरे, गाव कोणतं? बावी. Purushottam Sambhajinagar. Ashok Wad, like done, thank you. जे कोणी लाईक केलं त्यांनी सबस्क्राईब पण करून घ्या. ताई, तू कुटुंब बोलते. राजेश पवार, मी बार्शीवरून बोलते. बार्शी जवळ आहे. तुम्हाला बार्शी जर माहीत असेल तर. ताई, दाजीला स्वयंपाक करायला होता का? बनवतात कधी कधी, त्यांना पण बनवायची इच्छा असते. बनवायला, स्वयंपाक बनवायला येणं पण गरजेचं आहे ना. मी गावी आले तर त्यांना बनवूनच खायला लागतं, त्यांना बाहेरच आवडत नाही. हाय रफिक. रफिक. विजय चलके, हाय रायगड. हाय आरव.
मी रत्नागिरीतून. विठ्ठल देशमुख, कुठे राहता तुमच्याकडे? अर्जुन, आंटी काय करतेस तू? Digvijay, good evening ma'am. Good evening. काय नाही, लाईव्ह घेत बसली आहे बाहेर पोर्चमध्ये. विठ्ठल देशमुख, बार्शी टाउन. आरती जाधव, कोल्हापूरला या ज्योतिबाच्या नावानं चांगलं. ओके. क्या हो रहा है भाभी जी? कुछ नहीं. हाय विजय. विठ्ठल, तुमचे शिक्षण काय आहे? ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे. कभी किसी को दिया. शेटफळ बावी का? नाही, आगलावे बावी. हाय संजय. हाय संतोष. मी हिंगोलीवरून. ओके संतोष, मग तुम्ही का सांगत नाही कुठे राहता? मी काय तुम्हाला शोधणार नाही. आगलावे बावी. हाय योगिता. रफिक, काय चाललंय? काय नाही, निवांत आहे. Hi Rajesh, time in London. Okay. कशामध्ये ग्रॅज्युएशन झालं आहे? फिजिक्समध्ये. हाय सुशील. हाय सशील. हाय संजयजी. खूप सुंदर आहे जी तुम्ही, खूप सुंदर. Thank you. हाय माऊली. कसे आहात सर्वांना? सगळ्यांचा चहा वगैरे घेऊन झाला? तुमच्याकडे पाऊस आहे का? हाय रामदास, जय श्रीराम. हाय कॉफी. बाबीचा कुणाचा आहे? बार्शी तालुक्यामध्ये एक आगलावे बावी आहे, बरोबर का? हो, तीच. आरती ज्वेलरी का? आरती जेवली का? आरती कोण? हाय नवनाथ. संजय, कुठल्या आहात? आगलावे बावी. शुभ सायंकाळ. शुभ सायंकाळ सर्वांना. Good evening. Sushil हो, आप कहाँ से हो? रिमित बावी से हूँ. हॅलो ताई. ज्योती बिरादार. हॅलो ताई. तुमचं चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमचं चॅनल असेल तर कमेंटमध्ये नाव सेंड करा. सुशील आहे, मुंबईला पाऊस आहे. अच्छा. गांधी चौकात आगलावे वाड्यात. संतोष रंगोली. जय सद्गुरू. सुरेखा बचोटे, जय सद्गुरू.
नवीन join झाला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दादा, मी सांगितलं, फिजिक्समध्ये ग्रॅज्युएशन झालं आहे, BSc. Akshu, hello dear बहिणी साहेब, नमस्कार. नमस्कार दादा. तुमच्या गावातले आगलावे मुंबईमध्ये माझे मित्र आहेत सीता असतील, मला माहीत नाही एवढं. कोण, धुमाळ की आगलावे? दीदी, आपके मम्मी पापा अंकुर मर गए हैं क्या? क्यों, ऐसे क्यों बात कर रहे हो? तुझे किसने बोला? अक्षय सोबत तुमचं गाव कोणतं आहे? आगलावे बावी. सुरेखा, जय भारत. विठ्ठल देशमुख. अंकुर, ऐसा क्यों मैसेज किया? हाय गणेश शिंदे. पता चला आप ही बोली. मैं कब बोली? उल्टे सीधे कमेंट मत करो. उमेश फायर, कहाँ से रे तू? अक्षू चोगले, तुमच्या कमेंटला रिप्लाय द्या हो वहिनी साहेब. तुमचं गाव कोणतं? आगलावे बावी. जय भारत दादा. सुरेखा बचुटे. तुमच्या चॅनलचं नाव आहे का ते? आधी अंकुर, अरे दीदी मर गए हैं तो क्या करें? अरे पर मैंने बोला ही नहीं, तुझे किसी ने बोला मर गए? तू खुद जाके डूब ना किधर. उमेश फायर बोल. चेतन पाटील, हाय. हाय फौजी, खूप दिवसांनी लाईव्ह आला. मीच लाईव्ह जास्त दिवसातून आली ना. हाय नामदेव. हा हो बोल. तुमचे साहेब कुठे आहेत? गेले आज ते मुंबईला. आप कहाँ से? गांव से हो. गोपाल गोसावी, मैं आ जाऊँ क्या तेरे लिए जान? फौजी, हो ना. हिंदी चांगली बोलता. सवय आहे मला हिंदी बोलायची, पण मराठी हे रे तू.
सुरेखा बचोटे, एखाद्या संस्थेत जॉब बघ ना ताई शाळेवरती. मीच जॉब करत नाहीये. हाय राहुल, नमस्ते जी. नमस्ते. हाय 65, कैसे हो? नए लोग हो तो चैनल को सब्सक्राइब करो, लाइक करो. पिलू इथे इथे काय तिथं? या इथं, या इथं. चेतन पाटील, कुठे राहता तुम्ही? आगलावे बावी, विजय जय भगवान. घालू नको ना हात तिथं, चेंबल की. बस इकडं. अहो, चहा पिला का? नाही अजून. पप्पाचा घे, पप्पाचा. हा, पप्पाचा घे. हा हा, चल, पप्पाचा घे मोबाईल. आणि पप्पाचा तो तिथं मोबाईल आत्याकडे आहे. चांगल्या विषयावर ते शिक्षण झालं आहे म्हणून म्हणलं. खूप छान बोलते. Thank you. ए इकडे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. चल घरात चल, चल चल घरात. हां, चल. बाबा, तुझी गाडी आण इकडं, गाडी आण. हा, मुंबईला या जॉबसाठी. हो, नक्की. हाय अनिल कांबळे, कसे आहात सर्व? खेळ खेळ. तुम कहाँ से हो? मैं महाराष्ट्र से हूँ, आप कहाँ से हो? हाय प्रभाकर, कुठून बोलते आहे? बावी. जय शिवराय ताई. हाय विश्वंबर, thank you. वैभव, तो गाव कोणते आहे तुमचे? आगलावे बावी. नंदावा, कशी आहेस ताई? मी मस्त आहे. रामदास क्षीरसागर, जय श्री.